वीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे चौऱ्याण्णवावी जयंती मोठ्या थाटामाटात, जल्लोषात सर्वत्र साजरी केली जाणार आहे. संभाजी आरमार देखील स्थापनेपासून, म्हणजे मागील पंधरा सोळा वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती एकोणीस फेब्रुवारीला साजरी करत आहे. मागच्या पाच वर्षापासून संभाजी आरमारच्या माध्यमातून पालखीतून छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक काढली जाते. यंदा देखील एकोणीस फेब्रुवारीला शाही पालखी सोहळा छत्रपती शिवाजी महाराजांचा आयोजित केलेला आहे. एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता छत्रपती रंगभवन चौकातून या शाही पालखी सोहळ्याचा शुभारंभ होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे दरवर्षी संभाजी आरमार पारंपरिक वाद्यांच्या गजरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची पालखीतून मिरवणूक काढत असते. यावर्षी बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असणारं उज्जैनचं महाकाल मंदिर या ठिकाणचं डमरू पथक या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहे. त्यासोबतच पारंपरिक महाराष्ट्राच्या हलग्या, त्यासोबतच बँजो या पालखी सोहळ्यामध्ये वाजवण्यासाठी असणार आहेत. आणि हजारोंच्या संख्येने माता भगिनी भगवे फेटे परिधान करून अ, संभाजी आरमारचे मावळे, मावळ्याच्या वेशामध्ये साधारण एक दोनशे मावळे पालखीसोबत असतील आणि बाकीचे कार्यकर्ते भगवे टोप्या परिधान करून या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले असतील. च- सत छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी मर्दानी खेळाचं प्रात्यक्षिक देखील होणार आहे. अतिशय दिमागदार पद्धतीनं, शाही पद्धतीनं हा पालखी सोहळा निघणार आहे. स तमाम सोलापूरकरांना संभाजी आरमारच्या वतीनं आमची विनंती आहे, आव्हान आहे की एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता छत्रपती रंगभवन चौक या ठिकाणी या पालखी सोहळ्यासाठी उपस्थित राहावं.